नाशिक जिल्ह्यामध्ये एकवटल्या आदिवासी संघटना, साधारण डझनभर संघटनांनी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली. प्रामुख्याने यामध्ये पेसा भरती झालीच पाहिजे, आदिवासी बेरोजगारांना न्याय मिळालाच पाहिजे, सरकार आदिवासी समाजाचा निवडणुकीसाठी उपयोग करून घेत असून लवकरच भरती आल्यानंतर आदिवासी भरतींना कोर्टाच्या मार्फत स्टे घेतला जातो. या सर्व षडयंत्राचं आदिवासी बांधवांना झालेला असून आता पेसा भरतीवर ठाम असलेले आदिवासी बांधव आज शांततेच्या मार्गाने जिल्हाधिकारी समोर आंदोलन केले. या ठिकाणी आदिवासी संघटनांनी आपले मत व्यक्त करताना सांगितले की आदिवासी बहुल भागातून जाणारा पाणी रस्ता, रेल्वे लोह मार्ग तसंच भाजीपाला, दूध, जीवन आवश्यक वस्तू यांचा पुरवठा पुढील तीव्र आंदोलनामध्ये तोडण्यात येईल. आदिवासी समाज शांतताप्रिय असून संस्कृतीचे दर्शन घडवणारा आहे, त्यामुळे आजचं आंदोलनही शांततेच्या मार्गाने झाले, पण पुढील आंदोलन हे कोणत्याही प्रकारे शांततेच्या मार्गाने न करता हे आंदोलन फक्त आणि फक्त हिंसक वळणाला लागल्यास जबाबदार फक्त महाराष्ट्र शासन असेल. धनगर समाजाला आदिवासीमध्ये आरक्षण देण्यास या ठिकाणी मज्जाव करण्यात आला. कोणत्याही प्रकारचं सांस्कृतिक बोलीभाषा यांचं साम्य आढळल्यामुळे मान्य हायकोर्टाने म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने हे आरक्षण कधीच फेटाळून लावलेले आहे. तरी पण हे सरकार आदिवासींना मध्येच धनगर आरक्षण जाहीर करण्याचा अट्टहास धरलेला आहे. आंदोलकांनी या देखील मागणीला लावून धरले. आरक्षण आमच्या हक्काचे नाही, कोणाच्या बापाचं, हे देखील घोषणा देखील देण्यात आल्या. संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आला. त्यावेळी या प्रसंगी विकी मुंजे, सोनू गायकवाड, प्रभाकर फसाळे, पृथ्वीराज अंडे, योगेश रिझल्ट, आकाश दिवे, नवनाथ हुमन, प्रकाश कराटे, दत्तू धनकर, विशाल जाधव, विशाल मोरे, विकी मुंजे, अजय गांगुर्डे, आदित्य पवार, सर्जेराव भारमल आदी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज साठी कॅमेरामन जयराम गावित सह प्रतिनिधी गणेश पवार, कळवण.
आज तेवीस तारखेला सर्वपक्षीय आमदारांच्या बैठकीमध्ये जो निर्णय झालेला होता की रास्ता रोकोचा, तो आज निदर्शनामध्ये आपण कन्वर्ट केलेला आहे. आदिवासी समाजाची संस्कृती आहे, कुठल्याही प्रकारे हिंसा करायची नाही, तर त्या गोष्टीला अनुसरून आजचं आंदोलन झालेलं आहे. माननीय झिरवाळ साहेब आज मुंबईला आंदोलन करताय, त्यांच्या समर्थनामध्ये आज आम्ही नाशिकला आंदोलन करतोय. उद्या सर्व संघटना या मुंबईला जातील, त्यांना पाठिंबा देतील आणि जरी या सरकारचं डोकं ठिकाणावर नाही आलं, निवडणुका जरी लागल्या तरी पेसाचा विषय.
अशी आ, आपला जो मागा मोर्चा निघालेला होता, तर तेव्हा सरकारने आपले अ, जे उपोषणला बसलेले होते तीन योद्धा, त्यांना एक आश्वासन दिलं होतं की पंधरा तारखेपर्यंत अ, तुम्हाला ऑर्डर आम्ही हातात देऊ. आज पंधरा तारीख संपून गेली, आज पंधरा दिवस उलटून गेले, अजूनही त्यांचा सरकारचा निर्णय होत नाही. आणि तो निर्णय होत नाही तोपर्यंत लगेच धनगरांचा त्यांनी मध्ये अ, एक अ, मुद्दा उचलला. म्हणजे कुठं
सर्व आदिवासी संघटना आणि आपले सर्व आदिवासी आमदार यांनी ठरवलं की येत्या तीस तारखेला पूर्ण राज्यभरात रास्ता रोको आंदोलन करू. त्याचप्रमाणे माननीय नरहरी झिरवाळ साहेब यांनी मुंबई मुंबईमध्ये गांधी पुतळा या ठिकाणी आज ते उपोषणाला बसले आंदोलन आंदोलनाला. त्यांच्याच नेतृत्वाखाली आज नाशिक जिल्हाधिकारी या ठिकाणी आम्ही एक निषेध म्हणून आदिवासी संघटनांनी एक मोर्चा मोर्चा काढला की जो काही पेसाचा विषय हे मिंदे सरकार वारंवार आदिवासींना वारंवार फक्त आश्वासन देत गेले. मिंदे, फसवणीस आणि अजित पवार या सर्वप्रथम या तिघ- तिघाडी सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि यांनी जर लवकरात लवकर पेसा भरतीचा जो काही निर्णय आहे तो के पूर्ण केला नाही तर अजून या आदिवासी संघटना.